हॅलो नमस्ते, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते.
अगदी पटकन 5 मिनिटांमध्ये तयार होणारी मस्त अशी चमचमीत टोमॅटोची सुकी भाजी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे 3 टोमॅटो चिरून घेतलेत आणि सगळ्यात अगोदर आपणाला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी पहा इथे मी थोडेसे 2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत, कारण थोडीशीच भाजी बनवते त्यानुसार इथे मी प्रमाण घेतलेलं आहे. तर शेंगदाणे आपणाला थोडेसे भाजून घ्यायचेत. शेंगदाणे जरासे भाजले की त्यामध्ये इथे पहा मी सुक्या खोबऱ्याचे काप घातलेले आहेत.
जास्त लालसर होईपर्यंत खोबरं नाही भाजायचं, त्यामुळे मी अगोदर शेंगदाणे भाजले आणि नंतर मग खोबरं थोडंसं भाजून घेणार आहे.
शेंगदाणे थोडेसे भाजले की यावरती अगदी थोडीशी एक तेलाची धार सोडायची आणि नंतर पुन्हा हे भाजून घ्यायचं, म्हणजे एकदम मस्त असं कडक होईपर्यंत छान असं भाजून निघतं. एकदम मस्त असं बिना पाण्याचं मसालेदार आपण टोमॅटो बनवतोय, त्यासाठी थोडासा मसाला बनवून घेणार आहे. तर इथे पहा जास्ती काही मसाला न घालता फक्त खोबरं आणि शेंगदाणा मी भाजून घेतले आणि पुढे रेसिपीमध्ये पाहालच तुम्ही मी अजून काय काय वापरते ते. तर छान असं भाजून झालेलं आहे. गॅस मी बंद करते आणि थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचे.
जरासं हे थंड झालेलं आहे तर यामध्ये वाटण्या अगोदर इथे पहा मी कोथिंबीर घेतली, त्यानंतर लसूण घेतलेला आहे, 1 चमचाभर जिरे आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर हे सगळं एकत्रच बारीक करून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं लागलं तर पाणी घालून बारीक करा. वाटण पण तयार आहे. तर आता भाजी बनवायची, त्यासाठी 1 चमचाभर तेल घेतलेलं आहे मी आणि तेलाचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, कारण काही जणांना खूप तेलकट अशा भाज्या आवडतात आणि काही जणांना कमी तेलाच्या भाज्या आवडतात. त्यामुळे मी म्हटलं की तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तर तेल गरम झाल्यानंतर इथे पहा मी जिरे मोहरी न घालता कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, कारण हे वाटण बनवताना त्यामध्ये मी जिरे घातले होते. तर कढीपत्ता चांगला तडतडून द्यायचा आहे आणि त्यानंतर इथे पहा मध्यम आकाराचा कांदा मी चिरून घेतला होता, चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. थोडासा लालसर कलर येईपर्यंत कांदा मी इथे परतून घेतलेला आहे आणि कांदा परतून झाला की त्यामध्ये चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटोच्या फोडी मुद्दामच मी अशा मोठ्या मोठ्या चिरलेल्या आहेत. मस्त अशा मऊसूद होईपर्यंत टोमॅटोच्या फोडी आपल्याला परतून घ्यायचेत. तेलामध्ये परतल्या ना खूप छान अशी टेस्ट लागते भाजीची, त्यामुळे टोमॅटो परतताना चांगलं परतून घ्यायचं आहे.
आपण ना एखादी भाजी बनवण्याची पद्धत जर बदलली ना तर नक्कीच त्याची चवसुद्धा बदलते. तर अशा पद्धतीचं टोमॅटो तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खरंच तोंडाची डबल चव वाढेल तुमच्या. तर टोमॅटो बघा पटकन सॉफ्ट होतं लगेच.
जरासं हे भाजल्यासारखं दिसतंय तर अजून थोडा वेळ मी हे भाजून घेणार आहे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. छान असं टोमॅटो आपलं भाजून झालेलं आहे. तर हे जे वाटण बनवलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं आहे आणि वाटताना अगदी थोडंसं एक चमचाभर पाणी घालून वाटलं होतं, म्हणजे खूप छान असं एकदम बारीक स्मूथ असं वाटण तयार होतं.
वाटण घातल्यानंतर सुद्धा हे चांगलं 1-2 मिनिट तरी परतून घ्यायचं आहे, म्हणजे याला खूप छान असं तेल सुटतं. आणि साईडने बघा जरा जरासं असं तेल सुटायला लागले. मुलांच्या डब्यासाठी किंवा साईड डिश म्हणून अशी पौष्टिक भाजी तुम्ही नक्कीच बनवू शकता. व्यवस्थित छान असं हे परतून झाले आणि आता यामध्ये तिखट घालायचं आहे. तर तिखट पहा, मी इथे 1 चमचाभर घरगुती काळा मसाला म्हणजे काळा तिखट वापरलेला आहे. त्यानंतर 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आणि अगदी थोडासा अर्धा चमचा इथे मी गरम मसाला वापरते. गरम मसाला पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तरच घाला. बाकी जास्त काही कोणत्या मसाल्याचा वापर इथे मी नाही केलेला. अगदी थोडा वेळ काही सेकंदासाठी हे परतून घ्यायचं आहे. आणि खरंच ना एवढा भारी असा याचा स्वाद यायला लागला आहे ना, मस्त असं वेगळं काहीतरी बनवल्यासारखं वाटतंय. असं वाटतच नाही की ही साधीच टोमॅटोची भाजी आहे म्हणून. आणि खायला तर ना एवढी भारी लागते, मग चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा असं भाताबरोबर सुद्धा खूप टेस्टी लागते. यामध्ये घालायचं आहे आता चवीनुसार मीठ. आणि इथे पहा मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही भाजीमध्ये. आणि मीठ घातल्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे व्यवस्थित मीठ लागलं पाहिजे. 1 मिनिटाकरिता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची. मंद आचेवरती 1 मिनिटभर ह्याला चांगली वाफ येऊन द्यायची. या भाजीला शिजायला काही फारसा वेळ लागत नाही. आता भाजी आपली जवळपास शिजतच आलेली आहे आणि अजून एक महत्त्वाचा घटक यामध्ये घालायचा आहे. तर पुन्हा एकदा चांगलं हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि भाजी कशी झाली आहे तुम्हाला दाखवते. एकदम अशी घट्टसर झाली, खूप छान अशी मस्त अशी ग्रेव्हीदार भाजी वाटते की नाही. आणि तुम्हाला जर यामध्ये रस्सा हवा असेल तर थोडंसं गरम पाणी घाला, म्हणजे रस्सादार भाजी होते. तर वरून मी म्हटलं होतं महत्त्वाचा घटक म्हणजे थोडीशी कोथिंबीर घालायची. आणि कोथिंबीर मी चिरून न घालता अशी कोथिंबीरीची पाने हातानेच तोडून घालते. कशी वाटली मग आजची रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.